नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे भेंडीची भाजी. आता कढई गॅसवरती ठेवली आहे मी, तेल ओतून घेते. 2 चमचे तेल, थोडेसे जिरे आणि हा लसूण 2-3 पाकळ्या आहेत, मी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आता मी कांदा टाकून घेते, उभा चिरून घेतलाय. आता कांदा मी चांगला परतून घेते. आता कांदा भाजून झालेला आहे, याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. एक छोटा टोमॅटो आहे. आता ही भेंडी टाकून घेते. परतून घेते. मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आणि थोडासा लिंबू, त्याच्यामुळे भेंडी आपली चिकट होणार नाही. आता ह्याच्यावरती झाकण झाकते आणि वाफ आणते. आता आपली भेंडी त्या गॅसवरती होते तोपर्यंत मी इकडे ह्या पातेल्यामध्ये तेल ओतून घेते.
जिरे टाकून घेते. आणि कांदा. मी इथं चणे शिजवून घेतलेले आहेत. हे भिजायला घातले होते आणि शिजवून घेतलेले, 2-3 शिट्ट्या करून मऊ असे शिजवून घेतलेले आहेत. आता ह्याचा रस्सा भाजी करू. कांदा भाजून घेते. आता कांदा भाजून झालेला आहे. आता हे वाटण मी करून घेतलं. याच्यात थोडंसं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे. आता हे परतून घेते. तर मसाला भाजून झालेला आहे. याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. आणि हा घरचा कांदा लसूण मसाला. टोमॅटो मी असाच ठेवणार आहे. आता हे थोडंसं मी पाणी ओतून घेते मसाल्यात. 2 मिनटं मसाला शिजवून घेते. तर मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता मी हे सगळं ओतून घेते याच्यामध्ये. आणि अजून थोडं पाणी ओतून घेते. मीठ टाकून घेते. आता मी थोडे चणे काढून घेतले होते, ते असे मॅश करून घेतलेले आहेत, ठेचून घेतलेले, लसूण ठेचतो तसं, म्हणजे भाजी मिळून येते.
त्याच्यात थोडासा गरम मसाला. आता ह्याला अजून मी 2-3 मिनटं चांगलं असं बारीक गॅसवरती शिजवून देते. आता इकडे आपली भेंडी पण तयार झालेली आहे. हिला मी 2-3 वेळा परतून घेतली. अशा प्रकारे आपली भेंडीची भाजी तयार. आता मी भाजी रस्सा भाजी पण एक 5 मिनटं शिजवून घेतली. अशा प्रकारे आपल्या दोन्ही भाज्या तयार. अशा प्रकारे आपली भेंडी आणि चण्याचा रस्सा तयार. मी इथं मिठाची भेंडी केलेली आहे. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.